आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीसाठी घटस्थापना कशी करायची हे दाखवणार आहे. तर घटस्थापना करायच्या अगोदर आपण आधी सगळं घर चांगलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. बेसिकली नवरात्रीच्या आधी घर चांगलं झाडून झुडून स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी आपण स्वतः सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून सुचिरभूत होऊन मग ही घटस्थापना करायला घ्यायची आहे. तर आता इकडे मी हा टेबल घेतला आहे. या टेबलवर मी हा चौरंग ठेवलेला आहे. सर्वात आधी आपल्याला एक रांगोळी काढून घ्यायची आहे. तर चौरंग आपण जिकडे ठेवणार आहे त्याच्या खालच्या बाजूला मधोमध आपण हा स्वस्तिक काढून घेणार आहेत. माझ्याकडे ना हे स्वस्तिकचा साचा आहे, त्यावर मी ही रांगोळी टाकतोय. हे बघा, छान असा आपला स्वस्तिक काढून झालेला आहे. आता यावर आपण हळद कुंकू वाहून घेऊया. आता हा चौरंग आपल्या इकडे ठेवून झालाय. यावर आपण नवीन वस्त्र घालायचंय. लाल कलर हा देवीचा आवडता कलर आहे, म्हणून इकडे मी लाल वस्त्र घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इकडे ना हा अखंड दिवा घेतलेला आहे. तर नवरात्रीसाठी अखंड दिवा खूप गरजेचा असतो. यात वात आणि तेल किंवा तूप टाकून हा तुम्ही सर्वात आधी लावून घ्यायचा आहे आणि तो असा या प्रकारे एका साईडला ठेवावा. आता या चौरंगावर आपण आपले देव मांडून घ्यायचे आहेत. तर देव मांडण्यासाठी हे बघा, इकडे मी लक्ष्मी देवीचा फोटो घेतलेला आहे. हा व्यवस्थित आधी पुसून घ्यायचा. त्यानंतर ह्याला गंध आणि कुंकू वगैरे आपण लावून घ्यायचं आहे. आता यावर मी कुंकू वाहून घेतोय. आणि आपण या बोटाने कुंकू आणि गंध वगैरे लावून घ्यायचंय देवाला. हे बघा, आपला हा फोटोला आपण गंध आणि कुंकू लावून घेतो. किती छान असं दिसतंय, मस्त. आता आपण हा फोटो मांडून घेऊया. आता इकडे माझ्याकडे आमच्या कुलदेवीची मूर्ती आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो किंवा टाक असेल तर टाक. आता ह्याला देखील आपण छान असं गंध आणि कुंकू लावून घेऊया.
जर मूर्ती किंवा टाक असेल ना तर त्याचा आधी व्यवस्थित अभिषेक करून घ्यायचा दूध आणि पाण्याने, आणि मग स्वच्छ पुसून कोरड्या वस्त्राने आपण पुसून घ्यायचं आणि मग त्याला गंध आणि कुंकू वगैरे लावून घ्यायचं. हे बघा, मूर्तीला मस्तपैकी गंध आणि कुंकू वगैरे लावून घेतलेला आहे. आता ही आमची मूर्ती आहे ना, माझ्या कुलदेवीची मूर्ती आहे अंबा मातेची. तर मूर्ती मोठी असल्यामुळे त्याला छानपैकी डेकोरेट सुद्धा करता येते. तर मी हा ड्रेस आणलेला आहे देवीसाठी, तो या मूर्तीला मी चढवून घेतो. हे बघा, हे मस्तपैकी ड्रेस आणलेला आहे देवीच्या मूर्तीसाठी, तो मी पाठवून बांधून घेतो. आता यावर हे वरचा जो दुपट्टासारखा भाग आहे हा बघा, हाही आपण छान असं चढवून घेतलाय देवीला. त्यावर ही माळा आहे, तर ही माळा सुद्धा मी घालून घेतो. ह्याला असं पिनअप करायला पाहिजे इकडे. बघा, मस्तपैकी आपण आपल्या देवीच्या मूर्तीला ड्रेस आणि माळा वगैरे घालून घेतलेली आहे. किती छान दिसतंय लगेच मूर्तीला, किती छान असा उठाव आलाय, तेज आलाय मूर्तीला. आता इकडे मी देवीच्या मूर्तीसाठी ना छान अशी वेणी आणलेली आहे, तर ती वेणी सुद्धा मी चढवून घेतो. हे बघा, मस्त अशी माझी कुलदेवी अंबा मातेची मूर्ती मी तयार करून घेतली आहे. आता हिला सुद्धा मी जागेवर ठेवून घेतो. आपले देवीचे फोटो आणि मूर्ती इकडे छान व्यवस्थित बसवून मांडवून झालेले आहेत. आता आपण घटस्थापना करायला घेऊया. तर त्याकरता मी इकडे आधी हे प्लेट घेतली आहे स्टीलची, त्यावर हे एक मातीचं असं खोलगट भांडं ठेवलेलं आहे. स्टीलची प्लेट ना याकरता ठेवली आहे की यावर आपण जे पाणी टाकू ना मातीमध्ये ते खाली यायला नको म्हणून स्टीलची प्लेट ठेवलेली आहे. आता यामध्ये ना आपण माती टाकून घेऊया. आता इकडे आपली ही मातीची लेअर छान अशी मांडून झालेली आहे. यामध्ये आपण जवस पेरून घेऊया. कुणाकडे 9 धान्य पेरत असतील तर तुम्ही 9 धान्य पेरले तरी देखील चालणार आहे. शेवटी काय तर प्रत्येकाने आपापले जे कुलाचार असतात त्याप्रमाणे करावं.
आणि त्यावर पुन्हा थोडीशी मातीची लेयर टाकायची आहे, जेणेकरून हे जवस आहेत ना ते झाकले जातील आणि त्यामुळे ते छान असे रुजून येतात. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे असं रोज थोडं थोडं यावर आपण पाणी शिंपडायचं आहे. खूप एकदम पण खूप पाणी नाही टाकायचं, असं थोडं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जवस छान असे रुजून येतील. आता घटस्थापनेसाठी आपण इकडे हा घट घेतलाय, म्हणजेच कलश घेतलेला आहे. मी इकडे तांब्याचा कलश घेतलेला आहे. तुम्ही जर मातीचा वापरला किंवा चांदीचा वगैरे वापरला तरी देखील चालेल. या कलशाला आपण 5 बोटं 5 दिशेला लावून घ्यायची आहेत कुंकवाची आणि एक शेवटचं 5. आता आपण हा कलश इकडे मधोमध ठेवून घ्यायचा आहे. या कलशामध्ये आपण सर्वात आधी इकडे पाणी टाकून घेऊया. हे बघा, हे व्यवस्थित असं मांडून घ्यायचं आहे आपल्याला. यात 1 रुपयाचा कॉईन आणि एक सुपारी टाकायची. त्याचबरोबर हळद, कुंकू आणि थोडेसे तांदूळ टाकायचे, अक्षदा टाकायचे. आणि हे सर्व करताना आपण आपल्या देवीचं नाव घ्यायचं. त्याबरोबर आपण इकडे हे 5 आंब्याची पानं ठेवणार आहोत. तुम्ही विड्याची पानं ठेवली तरी देखील चालेल. स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपण पानं. त्यानंतर यावर आपण नारळ ठेवायचा आहे. हे बघा, या प्रकारे आपण छान हा कलश मांडून घ्यायचा आहे असा. आता या कलशाला आपण हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि हे सगळं करताना मेन तर काय की आपण जो अखंड दिवा लावलाय ना तो चालू पाहिजे. अखंड दिवा आपण पेटता ठेवायचा आहे, आधीच लावून घ्यायचा अखंड दिवा आणि त्यानंतर देवीचं नाव घेत हे सगळं काम करायचं. हे बघा, असं छान हळद कुंकू मी व्यवस्थित लावून घेतलंय देवीचं नाव घेऊन. थोड्याशा अक्षता देखील वाहून घेतोय. हे फुलाची वेणी आहे, ती या घटाला वाहून घेतो मी.
रोज ही फुलं सगळी आपण बदलत राहायची आहेत. ही पानं तशीच ठेवू द्यायची आणि इकडे जे आपण जवस पेरलेलं आहे ते छान असं हिरवगार फुलून येईल. हे बघा, आपला कलश इकडे छान व्यवस्थितपैकी मांडून झालेला आहे. आता मी खाली सुद्धा थोडीशी रांगोळी काढून घेतो. इकडे हा माझ्याकडे लक्ष्मीचं पावलं आणि कमळाचा साचा आहे, त्यामध्येही मी छान रांगोळी काढून घेतो. हे बघा, इकडे आपण छान रांगोळी काढून घेतली आहे, लक्ष्मीची पावलं आणि कमळ. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रांगोळी कधी पण कोरी नसते ठेवायची, त्याकरता यावर हळद कुंकू टाकून घ्यायचंय. बघा, मस्तपैकी आपली रांगोळी सुद्धा करून झाली आणि आपली पूजा देखील एकदम छान अशी मांडून झालेली आहे. हे बघा, आता आपली पूजा इकडे छान अशी व्यवस्थित मांडून झालेली आहे. आता आपण देवीला हात जोडून प्रार्थना करायचं आहे आणि देवीचं आवाहन करायचं आहे. देवीला सांगायचं आहे की हे देवी, इकडे आम्ही घटस्थापना केलेली आहे, तर तू आमच्या घरी ये आणि हे जे पण काही केलेलं आहे पूजा ती गोड मानून घे, स्वीकार कर त्याचा आणि तुझा कृपेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी असू दे. आता आज मी तुम्हाला इकडे आमच्याकडे याप्रमाणे घटस्थापना केली जाते असं दाखवलेलं आहे. तुम्ही तुमच्या कुळाचारप्रमाणेही करू शकतात. प्रत्येकाकडे शेवटी पद्धत वेगवेगळी असते, पण त्याचं ध्येय हेच की देवाची पूजा आणि देवाची सेवा करणे हाच ध्येय असतो. आणि शेवटी काय, आपण जे देवासाठी मनोभावे करतात ते त्याच्यापर्यंत पोचतेच पोचते. आता आपण देवी आईला इकडे प्रसाद दाखवून घ्यायचा आहे. मी इकडे पंचखाद्याचा प्रसाद ठेवला आहे. तुम्ही प्रसादाला काही ठेवू शकतात, शिरा, हलवा, त्यानंतर लापशी किंवा मग असं ड्रायफ्रूट्स किंवा फ्रूट्स देखील ठेवले तरी देखील चालते. तुमच्या मर्जीने किंवा तुमच्या इच्छेने तुम्ही जे ठेवाल ते देवाला प्रिय असते. आता आपण इकडे छोटा दिवा लावून देवीची आरती करून घ्यायची आणि मग त्यानंतर देवीला प्रार्थना करायची. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की हा जो आपण इकडे अखंड दिवा ठेवला आहे ना कोपऱ्यामध्ये, तुम्ही समई लावा की या पद्धतीने अखंड दिवा लावला तरी देखील चालेल. फक्त इतकं की 9 दिवस हा दिवा तेवत राहिला पाहिजे. आणि जर कधी तुम्ही या दिव्याची वात वरखाल करणार असतील तर एक छोटा दिवा आपण इकडे लावून घ्यायचा दुसरा, आणि मग आपण या दिव्याची वातीला हात लावायचा. म्हणजे जर ही वात विजली जरी गेली तरी इकडे दुसरी वात चालू असणार, त्यामुळे अखंड ज्योत कधी खंडित नाही होत असं मानलं जाते. म्हणून एक एक्स्ट्रा दिवा ठेवून मगच या वातीला आपण हात लावायचा. आता आपण हात जोडून देवीकडे प्रार्थना करून घेऊया. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
या देवी सर्वरूपे तू लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वरूपे तू शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वरूपे तू मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वरूपे तू शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वरूपे तू विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे देवी आई, आज जी आम्ही तुझी सेवा केलेली आहे, जी पूजा केलेली आहे, ती तू गोड मानून घे. या नवरात्रामध्ये तू तुझा कृपा आशीर्वाद आमच्यावर नेहमी असू दे. त्याचबरोबर आपली जी Udarbharan फॅमिली आहे त्यांच्यावरही तुझं लक्ष असू दे. सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्य, धन दे. आणि त्याचबरोबर हे जे कोरोना व्हायरसचं संकट आलं आहे जगावर ते लवकरात लवकर दूर कर देवी आई, आणि सर्वांना चांगली सद्बुद्धी दे. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला नवरात्रामध्ये घटस्थापना कशी करायची हे दाखवलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा.